केंद्रीय जलसंसाधन मंत्रालयानं शेतकरी भूगर्भात जे पाणी वापरतं त्याच्यावर कर आकारणीचा विचार करावा लागलाय अशी माझी ऐकि माहिती आहे हे असेल तर गंभीर आहे नदीतल्या प्रवाहित पाण्यावर आधीच राज्य सरकार कर आकारतात आता केंद्र सरकार भूगर्भातल्या पाण्यावर जर कर आकारणी करणार असेल तर शेतकऱ्याने शेती कशी करावी हा एक नवा जीजी कर पाण्याचा वापर गैरवापर शेतकरी करत नाही तर जे करतात ते पाणी प्रदूषित करून भूगर्भातलं पाणीसुद्धा प्रदूषित करत असतात त्यांच्यावर सरकार काही कारवाई करत नाही अनेक नद्या अनेक ठिकाणच्या विहिरीचं कूपनलिकेचं पाणी पिण्याला शेतीला अयोग्य झालेलं आहे त्यासाठी सरकारनं काय का केलं काहीच केलं नाही मात्र आता जो शेतकरी कर्ज काढून स्वकर्जाने जमिनीतलं पाणी उपसा करून अत्यंत महाग दरामध्ये उपसा करून कधी कधी वीज मिळाली नाही तर डिझेलचा वापर करून पाणी उपसा करतो शेती करतो त्या शेतकऱ्यावर तुम्ही कर कर आकारणी करत असता आणि याच शेतकऱ्यांना साऱ्या जगानं वातावरणामध्ये सोडलेला कार्बन डायऑक्साईड कार्बन मोनोक्साईड नायट्रोजन सल्फाईड हे वायू त्याच्यामुळं जगाला मोकळा श्वास घेणं सुद्धा अवघड झालेलं आहे ऑक्सिजनची किंमत किती आहे आणि कशी आहे हे कोरोनाच्या काळामध्ये कळालेलं आहे तो ऑक्सिजन तो ओझन तुम्हाला मोफत स्वतःच्या हिम्मतेनं कष्ट करून शेतकरी तुम्हाला देतो त्याची किंमत शेतक शेतकऱ्याला मिळाली का नायट्रोजन सरपाटपासून तुम्हाला प्रथिनं देतो आणि तुमच्या शरीराचं संवर्धन करण्याचं मजबूती करण्याचं काम ह्या प्रथिनातून डाळीच्या माध्यमातून आणि इतर होतं तुमच्या शरीराला आवश्यक असणारी ऊर्जा कार्बन डायऑक्साईड आणि कार्बन मोडक्साईड पासून तयार करून तो तुम्हाला कार्बोहायड्रेट्स देतो आणि त्याला तुम्ही काय देता तर तुम्ही जाहीर केलेला उत्पादन खर्च विचारात न घेता जाहीर केला जो हमी भाव आहे त्याच्यापेक्षा त्यांनी किमती शिती शेतीमाल विकून त्यानं तोट्यात शिती आली म्हणून कर्जबाजार येऊन आत्महत्या करायची हे हे बक्षीस तुम्ही त्याला आहे पहिल्यांदा त्याला त्यानं वापरलेला साऱ्या जगाला डप असलेल्या जगाच्या अस्तित्वाला नक लावू पाहणारा कार्बन डायऑक्साईड कार्बन मोडा नायट्रोजन सल्फाईड वापरून त्याच्यापासून अन्नधान्य तयार केलं म्हणून त्याला पहिला बक्षीस द्या आणि मग पाल्यावर कर लावा माझी काय हरकत नाही पण नवनवे कर लावून जर का शेतकऱ्याला विटी धराल तर सरकारला याची किंमत चुकती करावी लागेल हे मात्र मी तुम्हाला ठामपणा सांगतो